We are going to make some meaningful sentences with the help of these words. First of all, read after me. I, I, we, you, he, she, it, they, found, saw, got, ate, took, gave, a, an, some, a few, many, pencil, pencils, orange, oranges, tiger, tigers.
I to give some tiger
Very good. Now I will take one word in each row and make meaningful sentence. पहा, आता इथले शब्द आपण वाचले. या शब्दांच्या मदतीने आपण एक अर्थपूर्ण वाक्य बनवणार आहोत. ते कसं, एक वाक्य मी तुम्हाला सांगते. जसं I found, काय सापडेल आपल्याला याच्यात बरं? पेन्सिल का pencils का ऑरेंज का ऑरेंजेस का टायगर का टायगर्स?
pencil
काय सापडल?
pencil
pencil. मग आपण एक वाक्य तयार करू. I found a pencil. इकडे लिहिते मी, I found a
pencil
pencil. शेवटी काय देणार आहात? पूर्णविराम.
पूर्णविराम.
दुसरं वाक्य सांगा आता.
We
आयचं दुसरं सांगू शकतो आपण. I got म्हणजे मला मिळाला. काय मिळालं बरं? I got, I got याच्यातलं एक घ्यायचा. I got सांगा मेनी पेन्सिल्स. पहा, I got, चारही रांगेमधला एक एक शब्द घ्यायचा आणि I got many
pencil
pencils घ्यावा लागेल की नाही, कारण इथं मेनी आहे. मेनी म्हणजे जास्त. मग जास्त असेल तर पेन्सिल घेईल घेता येईल का आपल्याला? नाही, पेन्सिल्स. त्यानंतर पहा बरं, I saw a tiger. I saw a tiger म्हणजे काय रे? मी एक वाघ पाहिला. अर्थपूर्ण हे वाक्य तयार झालं. त्यानंतर आणखी आपण आयचं म्हणू शकतो. I took orange. I gave I gave an orange म्हणजे मी संत्रा दिला. ऑरेंजच्या आधी अन वापरा. मोठं झाल्यानंतर ते का वापरायचं हे तुमच्या लक्षात येणार आहे, कारण इंग्रजीमध्ये पाच स्वर असतात, ए ई I O U. त्या अक्षराने जेव्हा सुरुवात असते की नाही, हे ओ आहे, मग त्याच्या अगोदर आपल्याला एन वापरावं लागतं. सध्या एवढंच लक्षात ठेवायचं. हा, परत आयचे आपण भरपूर सांगितले, आता वीचे सांगा बरं. तसेच सांगा. We saw some pencils. Some म्हणजे काही, त्यावेळेस आपण अनेक वचन वापरणार. फळ्यावर लक्ष पाहिजे. सांगा वाक्य परत. We ate a few. काय खाल्लं? काय घेणार आपण यापैकी?
Oranges.
Eight a few, थोडे ऑरेंजेस घेणार, अन ऑरेंजेस. बर, सांगा परत. आय वीच सांगा परत. बरं, चला पुढं कोणतं सांगता तुम्ही? शीच सांगा. चला सांगा पटपट.
She.
शी, याच्यातला एक घ्या शब्द. शी Got.
She got.
चला सांगा फळ्यावर बघून. A she got a pencil. तिला एक पेन्सिल मिळाली. चला इटच सांगा.
It.
It, यापैकी घ्या आता. हा, गेव घ्या यापैकी एक. It gave, याच्यातलं घ्या. हा, पहा, मी आता सांगितलं की नाही, ऑरेंजच्या अगोदर आपण अन घ्यायचं कधी पण. It gave an orange. Next, परत चला सांगा पुढचं वाक्य. चला सांगा. दे, देच्या पुढे चला सांगा, घ्या यामधील एक शब्द. टुक. काय इकडे घेतला? काय घ्यायचं याच्यातलं? मेनी. काय घ्यायचं? मेनी और ऑरेंजेस. या पद्धतीने तुम्ही काय करणार आहात? छान वाक्य सांगितले आहे, त्या पद्धतीने तुम्ही वहीवरती छान लिहिणार आहात. कार्ड बनवायच्या अगोदर प्रत्येक कार्ड बनवायचे आता. I, V हे जेवढे शब्द आहेत तेवढ्यांचे शब्दांचे कार्ड बनवून आणायचे. मग त्यापासून आपण परत मिनिंगफुल सेंटेन्सेस या ठिकाणी कसं बनवणार आहोत, असं स्ट्रिप्स टाकून त्या पद्धतीने आपण त्याची ऍक्टिव्हिटी करणार आहोत. करायची? छान.